जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुजूर साहेब नांदेडवरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, हुजूर साहेब Nanded ते Pandharpur हे 424 किलोमीटरचे अंतर आहे. Nanded ते Pandharpur दरम्यान दोन मेल एक्सप्रेस train धावतात, ज्यामध्ये पहिली गाडी आहे गाडी नंबर 01413 निजामाबाद Pandharpur एक्सप्रेस, तर दुसरी गाडी आहे गाडी नंबर 11046 धनबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर विकली एक्सप्रेस. मित्रांनो, ह्या दोन रेल्वे गाड्या नांदेडवरून पंढरपूरला जातात. मित्रांनो, गाडी क्रमांक 01413 निजामाबाद Pandharpur एक्सप्रेस अनरिझर्व ही गाडी दररोज दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी हुजूर साहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर ही गाडी पंढरपूरला दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. Nanded ते Pandharpur हे 424 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 55 मिनिटांमध्ये 31 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 32 किलोमीटर आहे. आणि मित्रांनो, नांदेडवरून पंढरपूरला जाणारी दुसरी गाडी आहे गाडी क्रमांक 11046 धनबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर विकली एक्सप्रेस. ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री 9 वाजून 25 मिनिटांनी हुजूरसाहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी पंढरपूरमध्ये पोहोचते. हुजूरसाहेब Nanded ते Pandharpur हे 424 किलोमीटरचे अंतर ही गाडी 10 तास 50 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 39 किलोमीटर आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुजूरसाहेब Nanded रेल्वे स्टेशनवरून पंढरपूरला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.